नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या दाढी किंवा मुशी याला जर कीड लागली असेल आणि तुमचे केस गलती व्हायला लागली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाढी किंवा मुशीचे केस गलती कशी थांबवू शकता, त्याला दाढी किंवा मुशीला कीड लागलेली असते आणि म्हणून ते केस आपले गळायला लागतात. अशा वेळी आपल्याला फार चिंता होते का आता आपल्या दाढी मुशीचे केस हे पुन्हा येणार नाही त्या ठिकाणी. परंतु या व्हिडिओमध्ये जी माहिती देतो त्या व्हिडिओ माहितीचा वापर तुम्ही त्या कीड नियंत्रणासाठी करा, तुमची 100% कीड नियंत्रित होईल. तर मार्केटमधून तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये तंबाखू भेटेल, गावठी तंबाखू. तंबाखू ही नैसर्गिक वनस्पती आहे, हे तर तुम्हाला माहीत असेल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला हल्दी पावडर घ्यायची. हल्दी पावडर तुमच्या घरी असणारच, नसेल तर तुम्ही मार्केटमधून विकत घेऊन या. याचा वापर करण्यासाठी तुम्हाला अर्धा चहाचा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्ही जी मार्केटमधून तंबाखू घेऊन येणार, गावठी तंबाखू घेऊन या, खुल्ली किलोवर अशी ती मिळते, त्याच्यामध्ये तुम्हाला 5-10 रुपयाची घेऊन या. आणि त्याचं द्रावण बनवण्यासाठी तुम्हाला ते 10 mlचं झाकण असतं, त्याच्यामध्ये तुम्ही ती तंबाखू अशी भरून घ्या आणि ती एक 10 mlचं झाकण आहे ते पूर्ण त्या अर्ध्या चहाच्या ग्लास पाणी ठेवलं आहे त्याच्यामध्ये ते टाका. त्याच्यानंतर 10 mlचं झाकण आहे ते अर्धं झाकण तुम्ही हल्दी पावडर घ्या आणि तीसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकून द्या आणि थोडा वेळ ढवळून आणि ते द्रावण तुम्ही तसंच अर्धा तासपर्यंत ठेवा. कारण अर्धा तास ठेवल्यानंतर हल्दी पावडर तर त्याच्यात ती मिक्स होईल, परंतु तंबाखूमधले गुणधर्म त्या पाण्यामध्ये उतरले पाहिजेत. अर्धा तासापर्यंत ठेवल्यानंतर त्या तंबाखूमधले गुणधर्म भिजल्यामुळे त्याच्यामध्ये ते गुणधर्म येऊन जातात. आणि त्याच्यानंतर याचा वापर करण्यासाठी तुम्हाला एक कापसाच्या गोल्याची गरज लागेल. कापूससुद्धा तुमच्याकडे थोडासा ठेवून द्या. हे अर्धा तास झाल्यानंतर तुम्ही ते द्रावण आहे ना ते दुसऱ्या भांड्यामध्ये चांगल्या स्वच्छ कपड्याने गाळून घ्या आणि ते गाळलेलं पाणी त्याच्यामध्ये तुम्ही हा कापसाचा बोला काढून आणि तो ज्या ठिकाणी तुमची कीड लागले, केसांची गलती व्हायला लागले त्या ठिकाणी ते कापसाच्या गोळ्याचं पाणी त्या ठिकाणी तुम्ही लावा. त्या ठिकाणी थोडं पाणी ते मुरलं पाहिजे. या औषधाचा वापर तुम्हाला एकदाच करायचा आहे आणि एकदाच केल्यानंतर तुम्हाला ते 100% रिझल्ट येऊन जातील. पुन्हा पुन्हा या औषधाचा वापर करण्याची तुम्हाला गरजच पडणार नाही. जर तुम्ही या औषधाचा वापर एकदा केला की त्याच्यानंतर तुम्हाला गरज नाही पडणार. तुम्ही एकदाच वापर करा त्याचा आणि त्या वापर झाल्यानंतर कीड त्या ठिकाणी ती मरून जाईल, एकदम गायबच होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 15 दिवसानंतर तुम्हाला तिचा रिझल्ट समोर तुम्हाला निदर्शनास येतील, तुम्ही ते बघू शकता. त्या ठिकाणी 15 दिवसानंतर जे तुमचे नैसर्गिक जसे होते तसे पुन्हा त्या ठिकाणी उगवलेले तुम्हाला दिसतील. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या व्हिडिओला तुम्ही इतर लोकांना शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. अशीच नवीन माहिती मी घेऊन येत असतो, त्याच्यामुळं चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.